और तुम्हें श्राप देती हूँ।
आपण सगळ्या आपल्या हिंदू पुराणावरती जर नजर टाकली, वाचली आपण, तर आपल्या निदर्शनास येतं की पुराणामध्ये असलेल्या ज्या कथा आहेत त्या कथेमध्ये शाप आणि वरदान आपल्याला पाहावयास मिळतं. प्रत्येक कथेमध्ये वरदान म्हणजे देवतांची शक्ती, परंतु देवता सुद्धा एवढे शक्तिशाली नव्हते की या शापापासून मुक्त राहू शकले नाहीत. पहा की जसं आपण पाहतो की राजा दशरथाला पुत्र वियोगाचा शाप मिळाला होता, परंतु की या शापापाठीमागे वरदान सुद्धा होतं आणि याच वरदानाने तो शाप खरा ठरला. वरदानामुळं, याचा अर्थ वरदान आणि शाप बरोबर राहतात. कथेमधून पाहतो आपण की भगवान विष्णूंनी या विश्व कल्याणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, सत्याच्या विजयासाठी अनेक अवतार धारण केले. या अवताराच्या पाठीमागं शाप सुद्धा होता, लक्षात घ्या, आणि वरदान सुद्धा होतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भगवान विष्णूंना मिळालेले तीन शापांचं रहस्य. या तीन शापांचं रहस्य ऐकल्यानंतर या कथा जीवनामध्ये आपल्या ज्या घटना घडतात त्या घटनेच्या पाठीमागं आपलं कर्म असतं, वाईट आणि चांगलं. आणि मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पहा. व्हिडिओ ऐकल्यानंतर जीवनामध्ये आपण जगावं कसं याचा मार्ग आपल्याला सापडतो. आपल्या जीवनामध्ये दुःख काय येतात, आपल्या जीवनामध्ये आनंद काय येतो याचं सुद्धा उत्तर मिळतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की कर्म कधी चुकत नाही. देवाला कर्म चुकलं नाही, मग आपल्याला का चुकेल? ही सुंदर अशी माहिती ऐकल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. तर सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत पहिल्या शापाची. पहिला जो शाप आहे ऋषी भृगु यांनी भगवान विष्णूंना दिलेला शाप आहे. तर एकदा देवता आणि राक्षस यांच्यामध्ये एक भयंकर असं युद्ध चाललेलं असतं. देवता बलशाली होते, राक्षस बलशाली होते, घनघोर युद्ध झालं, परंतु देवतांनी राक्षसांना हरवलं, म्हणजेच देवता विजयी ठरले. अनेक राक्षस मृत्युमुखी पडले, परंतु जे राक्षस वाचले ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळू लागले. आता पळता पळता हे राक्षस ऋषी भृंगू यांच्या आश्रमाच्या ठिकाणी आले. आता ऋषी त्या ठिकाणी नव्हते, ऋषींची पत्नी त्या ठिकाणी होती आणि ऋषींच्या पत्नीला हे राक्षस शरण गेले, आम्हाला वाचवा देवी. आणि त्या ठिकाणी भृगु ऋषींच्या पत्नीनं राक्षसांना लपवलं, वाचवलं. आता ही बातमी सगळी देवांना कळाली आणि सगळे देव भगवान विष्णूंच्याकडे गेले आणि सगळा हा प्रकार सांगितला ऋषींच्या पत्नीविषयी. भगवान विष्णू विष्णूंना त्या ठिकाणी भयंकर क्रोध आला आणि भगवान विष्णूंनी आपलं सुदर्शन चक्र त्या ठिकाणी सोडलं आणि भृगु ऋषींच्या पत्नीचं शिर या सुदर्शन चक्रानं उडवलं, धडाच्या वेगळं झालं. ऋषी भृगु त्या ठिकाणी आले आणि हा प्रकार पाहिला, आपला पत्नीचा मृत्यू झाला. भगवान विष्णूंनी केला, राग आला भृगु ऋषींना, कारण ऋषी भृगु हे फार तपचारा करणार होते, देवादेव महादेवांची ताकद त्यांच्याकडे होती. आणि त्या ठिकाणी ऋषी भृगु यांनी भगवान विष्णूला शाप दिला, तुमची पत्नी जर या पापात सहभागी नसली तर तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये ज्या वेळेला तुम्ही या पृथ्वीवरती जन्म घेताल मनुष्याच्या रूपात या मृत्यू लोकात, त्यावेळी तुम्हाला पत्नीचा वियोग सहन करावा लागेल, पत्नीचा विरह तुम्हाला सहन करावा लागेल आणि प्रेमिकेचाही विरह तुम्हाला सहन करावा लागेल. आणि हेच कारण आहे भगवान विष्णूंनी ज्या ज्यावेळी पृथ्वीवरती जन्म घेतला, भले धर्माचं कार्य केलं, परंतु प्रेमाचा विरह त्यांना सहन करावा लागला. सुंदर अशी दुसऱ्या शापाची कथा आहे की नारद मुनींनी भगवान विष्णूंना दिलेला शाप, ब्रह्मपुत्र नारद. सुंदर अशी puranikkatha आहे की एकदा नारद मुनींना अहंकार झाला आपल्या तपचार्याविषयी आणि ते म्हणू लागले की मला प्रत्यक्षात कामदेव सुद्धा माझा तप भंग करू शकत नाही. आणि ही गोष्ट नारद मुनी भगवान शिवशंकरला सांगायला गेले. भगवान शिवशंकराने ऐकून घेतलं आणि नारद मुनीला सांगितलं की हे नारदा, तुम्ही ही गोष्ट फक्त भगवान विष्णूंना सांगू नका. नारद मुनी हा म्हणाले आणि पुढे गेल्यानंतर प्रत्यक्षात नारद मुनी भगवान विष्णूंच्याकडे गेले, भेटले आणि त्यांना सांगितलं की माझी तपचार्या कुणीच भंग करू शकत नाही. भगवान विष्णूला समजलं की नारद मुनीला तपचार्याचा अहंकार झालाय त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी एक योजना आखली की नारद मुनीचं तपचार्या भंग करायची. नारद मुनी त्या ठिकाणी आले, भगवान विष्णूंना प्रणाम करायला पुढे निघून गेले. परंतु जाता जाताना रस्त्यात पाहिलं, सुंदर असा महाल पाहिला त्या ठिकाणी राजाचा, आणि त्या महालामध्ये असलेली सुंदर राजकुमारी आणि या राजकुमारीचा विवाहाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी होता. सुंदर असा राजकुमार हजारो त्या ठिकाणी आले होते बा. आणि राजकुमारीला जो आवडेल त्याच्या गळ्यात राजकुमारी लग्नाची माळ टाकणार होती, विवाहाची. नारदानं पाहिलं सुंदर अशा त्या राजकुमारीकडं आणि मन मोहित झालं आणि नारदाला वाटू लागलं की मला या राजकुमारी बरोबर विवाह करायचा आहे. हा खेळ जो सगळा होता ना तो भगवान विष्णूंच्या मायेचा होता. आणि त्या ठिकाणून नारद म्हणून निघाले भगवान विष्णूंची भेट घ्यायला. नारद मुनीची इच्छा झाली की असं मला एक सुंदर रूप पाहिजे की त्या रूपावर बाळून त्या राजकुमाराने तो हार माझ्या गळ्यात टाकला पाहिजे विवाहाचा. भगवान विष्णूंच्याकडे गेले, प्रणाम केला. भगवान विष्णूंना सांगितलं की हे देवा, मला तुमचं shreehari रूप द्या, सुंदर रूप. त्या सुंदर रूपाकडे भाळून त्या सुंदर राजकुमाराने त्या विवाहाची माळ माझ्या गळ्यात टाकली पाहिजे.
आता त्या ठिकाणी नारद मुनीला कुठं माहीत होतं की भगवान विष्णूंचं रूप म्हणजे एक वानराचं रूप सुद्धा होतं, हे माहीत नव्हतं. आणि भगवान विष्णूंनी त्या ठिकाणी shreehari रूप त्यांना दिलं. आता नारदाने या रूपाकडे अजिबात पाहिलं नाही. थेट नारदाला घाई झाली होती की मी कधी जातोय त्या ठिकाणी, त्या महालामध्ये. नारद त्या ठिकाणी गेले तर सगळी लोक नारदाकडे बघून हसायला लागली. आणि त्या सुंदर अशा राजकुमारीनं नारदाच्या गळ्यात हार टाकला नाही, हसली, नारदाची चेष्टा केली आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंच्या गळ्यात हार टाकला, कारण भगवान विष्णूंचं रूप त्या ठिकाणी आलेलं होतं. नारदाची सगळी चेष्टा लोक त्या ठिकाणी करू लागली, हसू लागली सगळी लोक, हजारो राजे आलेले हसू लागले नारदाच्या रूपाकडे पाहून, कारण ते रूप होतं वानराच. परंतु नारदाला माहित, नारद मुनी त्या ठिकाणी निघून गेले. जवळ समुद्र होता आणि समुद्रामध्ये प्रतिबिंब पाहिलं स्वतःच, तर ते रूप होतं वानराच. नारदाला फार राग आला भगवान विष्णूंचा आणि त्या ठिकाणी नारद मुनींनी भगवान विष्णूंना शाप दिला की मी जसा स्त्रीसाठी आतुर झालो होतो, व्याकुळ झालो होतो, तसंच तुम्ही सुद्धा ज्यावेळी मनुष्याचा जन्म घेताल या धर्तीवरती त्यावेळी तुम्हाला स्त्रीचा वियोग सहन करावा लागेल. स्त्रीसाठी व्याकुळ होऊन जाताल या धर्तीवरती, या धर्तीवरती भटकत राहणार आणि त्यावेळी तुम्हाला फक्त मदत वानरच करतील. आणि नंतर बघा, हे सगळं बोलून झाल्यानंतर भगवान विष्णूंच्या मायेचा प्रभाव कमी झाला आणि त्यावेळी नारदाला आपली चूक कळाली आणि भगवान विष्णूंची त्या ठिकाणी क्षमा मागितली. परंतु नारद मुनींच्या याच शापामुळे भगवान विष्णूंना राम म्हणून या पृथ्वीवरती जन्म घ्यावा लागला होता, माता सीतेचा वियोग सहन करावा लागला होता आणि त्यावेळी फक्त वानरांनीच प्रभू श्रीरामांना मदत केली. हे जे रामायणामधलं रहस्य आपण पाहतो, तर मित्रांनो या ठिकाणी शाप सुद्धा आला आणि vardan सुद्धा आलं की प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला होता आणि त्या ठिकाणी सीतेचा वियोग सहन करावा लागला भगवान विष्णूंचा अवतार असताना सुद्धा. मित्रांनो लक्षात घ्या की जीवनामध्ये प्रत्येक घटना घडती त्याच्या पाठीमागं काहीतरी रहस्य असतं, त्याच्या पाठीमागं आपला कर्म असतं. सुंदर अशी तिसरी कथा शापाची, आणि ती कथा म्हणजे तुळशीची. tulsi म्हणजेच वृंदा आणि वृंदेनं दिलेला तो शाप. तर मित्रांनो तुळशीचं एक झाड पौंदा, पूर्वी एक मुलगी होती बघा, तुळस म्हणजे वृंदा तिचं नाव होतं. पुढे मोठी झाली आणि या वृंदेचा विवाह दानवराज जालिंदर बरोबर झाला. हा जालिंदर हा समुद्रातून उत्पत्ती झाली होती या राक्षसाची आणि वृंदा ही फार मोठी पतिव्रता होती, आपल्या पतीची सेवा फार करत होती. आणि एके एके दिवशी देवता आणि दानवांचं युद्ध सुरू झालं. जालंधर हा फार पराक्रमी होता, बलवान होता आणि हा जालंधर युद्धासाठी निघाला. पत्नी त्या ठिकाणी वृंदा आली आणि वृंदेने सांगितलं, हे स्वामी, तुम्ही जोपर्यंत युद्धावरून परत येत नाही तोपर्यंत मी एक संकल्प करते आणि हा जोपर्यंत माझा संकल्प चालू आहे तोपर्यंत तुम्हाला युद्धामध्ये कुणी हरवू शकत नाही. आणि जालंधर त्या ठिकाणी युद्धासाठी निघाला. देवांचं आणि राक्षसांचं घनघोर असं युद्ध चाललेलं होतं आणि जालंधरने त्या ठिकाणी देवांना सुद्धा हरवायला चालू केलं बघा, कारण एवढी ताकद त्याच्याकडे होती. वृंदेची ताकद सुद्धा होती, पत्नीची, पतिव्रता होती आणि या पतिव्रतेच्या ताकदीमुळं देव तिकडे हरू लागले.
आता देव गेले भगवान विष्णूंच्याकडे, सगळा प्रकार सांगितला की जोपर्यंत ही वृंदा जालिंदरची बायको संकल्प करत आहे तोपर्यंत, अनुष्ठान करत आहे तोपर्यंत जालिंदरला आम्ही मारू शकत नाही, तुम्ही काहीतरी करा. भगवंतानं सांगितलं की वृंदा माझी भक्त आहे, त्या ठिकाणी मी कपट करू शकत नाही, परंतु हा स्वर्ग जाईल, देवांना हार पत्करावी लागल, राक्षसांचा विजय होईल, त्यासाठी देवा तुम्ही काहीतरी करा. तर देवांनी सगळ्या सांगितल्यावर भगवंताला ऐकायला लागलं आणि या वृंदेचा संकल्प मोडण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतानं जालिंदराचं रूप घेतलं जसंच्या तसं. जालिंदर घरी परत आल्यानंतर राजवाड्यामध्ये हे तप मोडणार होतं, म्हणजे हा संकल्प मोडणार होती वृंदा. भगवंत प्रत्यक्षात जालिंदराचं रूप घेऊन वृंदेच्या राजवाड्यात आईल. वृंदेनं पाहिलं आपलं पती आल्यात, स्वामी आल्यात विजय होऊन, आणि तो संकल्प त्या ठिकाणी थांबवला. संकल्प थांबवल्याबरोबर इकडं देवांचं आणि राक्षसांचं युद्ध चाललं होतं. देवांनी त्या ठिकाणी जालिंदरचं मुंडकं धडाच्या वेगळं केलं आणि ते मुंडकं वृंदेच्या त्या राजवाड्यामध्ये येऊन पडलं. आता समोर पाहतात तो कोण? जालिंदर. भगवान विष्णूचं जसंच तसं रूप, आणि इकडं मुंडकं पाहिलं आपल्या पतीचं, आणि त्या ठिकाणी वृंदेला समजलं की दुसरं कोणतरी. आणि भगवंता पहिल्या रूपामध्ये आले बघा जसेच तसे विष्णूंच्या. आणि वृंदेला फार मोठा राग त्या ठिकाणी आला. वृंदा एक प्रतिवता होती, पतिव्रतेची फार मोठी ताकद. आणि वृंदेनं त्या ठिकाणी भगवंताला शाप दिला, देवा तुम्ही दगड होताल. भगवंताला दगड व्हावं लागलं एका शापामुळे पतिव्रतेच्या. आता इकडं हा आकार मारला, अखंड या विश्वाच्या मालकाला दगड व्हावं लागलं होतं. आता ही सृष्टी चालायची कशी, हिचं पालन पोषण कोण करणार, हिचं रक्षण कोण करणार? सगळे देव त्या ठिकाणी आले, भगवान महादेव सुद्धा त्या ठिकाणी आले होते. सगळ्यांनी समजून सांगितलं वृंदेला, वृंदा तुझा शाप माघारी घ्या विश्व कल्याणासाठी. वृंदेनं ऐकलं, त्या ठिकाणी शाप माघारी घेत आणि जसेच तसे भगवान विष्णू तयार. परंतु जो दगड होता त्याला आपण शालिग्राम म्हणतो. आणि त्या ठिकाणी वृंदा आपल्या पतीबरोबर सती गेली आणि त्या ठिकाणी भगवंताने सांगितलं की हे वृंदे, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न आहे. तुझी जी तुळस झाली म्हणजे रोप तयार झाले त्या राखेतून, त्या तुळशीशिवाय मी अन्न ग्रहण करणार नाही. आजही आपण पाहतो भगवंताला जो प्रसाद दाखवतो त्या तुळशीचं पान, त्याशिवाय ते प्रसादच ग्रहण करू शकत नाही. आजही आपण पाहतो कार्तिक मासामध्ये tulsi विवाह केला जातो शालिग्राम बरोबर. आजही आपण करतो देव उठणी एकादशी दिवशी बघा tulsi विवाह आपण. अशा प्रकारे भगवंताला सुद्धा शाप मिळाला होता. म्हणजे जे कर्म करतो त्या कर्माचं फळ हे भोगावंच लागतं जीवनामध्ये. देवांना सुद्धा हे सगळं भोगायला लागले बघा. म्हणून मित्रांनो, जीवनामध्ये काही घटना घडतात, नाराज व्हायचं नसतं, चांगलं फक्त कर्म करत राहायचं असतं, परोपकारी जीवन जगायचं असतं. आपल्याला जाताना काही घेऊन जायचं नाही. सुंदर अशी माहिती जर आवडली आपल्याला तर चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा छान छान माहिती ऐकण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या घरामधील लहान मुलांना अशा सुंदर अशा गोष्टीच्या स्वरूपात आपण नक्की सांगा, कारण हे आध्यात्मिक विचार आहेत. शिक्षणाबरोबर या आध्यात्मिक विचाराची जरूरत सुद्धा मुलांना असते, कारण जीवनामध्ये उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं, देवाची भक्ती करावी कशी आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांच्या मनामध्ये निर्माण व्हावी यासाठी या गोष्टी सांगा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.